कोणतीही मुलगी सून म्हणून तुमच्या घरी येते तेव्हा ती खराब येत नाही. मुलीला खराब तुम्ही लोक बनवता. मुलगी तर चांगली पाहिजे, मग स्वतःचा मुलगा कसाही असो. मला एक गोष्ट समजत नाही, जर मुलांमध्ये काही खराबी असेल, म्हणजे दारू पित असेल, व्यभिचारी असेल किंवा अजून कुठली वाईट सवय असेल, जबाबदार नसेल, समजूतदार नसेल, पैसे वाया घालवत असेल, मला आश्चर्य वाटते लोक म्हणतात याचे लग्न करून द्या, हा आपोआप सुधारेल. तुमच्या मुलाला ती सांभाळायला आणली आहे का? तुम्ही 25-30 वर्ष स्वतःच्या मुलाला सुधारवू शकले नाही आणि ती अपेक्षा नव्या मुलीकडून का? तिला तिचे स्वतःचे आयुष्य नाही का? आणि तिचे तर आयुष्य खराब झाले ना. सगळ्या मुलींना एकच आव्हान, काही झाले तरी डगमगायचे नाही, योग्य वाटते ते करायला घाबरायचे नाही, हिंमतीने पुढे जायचे. सबस्क्राईब करायला विसरणार नाहीत ना? खूप खूप आभार.